कन्या मेळाव्याच्या निमित्त सरांनी दोन वर्षापासून, जे मागच्या वर्षी घेतलेले आहे, मागच्या दोन वर्षापासून जे विकास गावाचा झालेला आहे त्याच्यामध्ये महिलांचे बचत गट म्हणा, स्त्री सशक्तीकरण म्हणा, व्यावसायिक दृष्टिकोन लोकांचा वाढणे म्हणा, महिला बचत गट, त्याच्यामध्ये अजून धार्मिक एकता, जसे की महिला बचत गटानुसार सर्व लोक जेव्हा एकत्र येतात आणि त्याच्यामुळे सर्वांची सलोख्याची भावना जी निर्माण होते, एकतेची भावना निर्माण होते, जी सध्याची सर्वात महत्वाची परिस्थिती आहे. त्याच्यानंतर व्यावसायिक दृष्टिकोन जसे की दूध डेअरी, लघु उद्योग, कुक्कुटपालन या सर्व गोष्टीमधून व्यावसायिक शैक्षणिक सहल, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा एक वेगळा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झालेला आहे. गावातील असंख्य जे कामे जी अधुरी राहिलेली होती, जी अपूर्ण राहिलेली होती, ती पण पूर्ण करण्यात संजय सरांचा खूप मोठा हात आहे. त्या सर्व गोष्टीमध्येच त्यांनी एक सक्षम आणि महत्वपूर्ण भूमिका निभावलेली आहे आणि आज कन्या मेळाव्याच्या निमित्त त्यांनी पण ते खूप महत्वाच्या रीतीने योग्य रीतीने पार पाडलेले आहे. हा सर म्हणजे दोन वर्ष अगोदरचं जे गाव बघितलं आणि आताचं गाव बघितलं, याच्यामध्ये जो विकास झालेला आहे त्याच्यामध्ये खूप मोठा अंतर निर्माण झालेला आहे आणि हाच एक खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक दृष्टिकोन गावामध्ये वाढत चालला.